नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे अंगारकी आणि अंगारकीसाठी बघा मस्त उपवासाचं थालीपीठ घेतलं आहे. राजगिऱ्याचा पीठ आहे हा आणि राजगिऱ्याचा बघा आपण लाडू करतो ना त्याचंच पीठ आहे. तर छानपैकी मस्त की पीठ घेतलेलं आहे. त्यात हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार, बटाटा उकडून कुस्करून घेतलेला आहे आणि मिक्स करून थोडंसं गरम किंवा साधं पाणी वापरलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि ते मस्त की थालीपीठ पीठ मळून घेतले आणि छान थाल थापून घेतले. थोडंसं तेल लावायचं आणि छान तव्यावर परतवून घ्यायचे. थोडे खरपूस भाजायचे म्हणजे छान थालीपीठ लागतं आणि कच्चं राहत नाही. अशा प्रकारे सगळे थालीपीठ करून घेतलेले आहेत. तर तुम्ही थालीपीठ करता का उपवासाला? भाजणीचे वगैरे आपण करतोच पण नेहमी, पण उपवासाची थालीपीठं नक्कीच करून बघा. साधे सिंपल रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. अशा प्रकारे मी सगळे थालीपीठं बनवून घेतलेले आणि अशी खरपूस थालीपीठं बनवून झाल्यावर मी ती खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा तुम्ही दह्याबरोबरही खाऊ शकता. तर तुम्हाला जसं गोड लोणचं असेल ना उपवासाचं तरी काही हरकत नाही, लिंबाचं तरी चालतं. तर इथे छानपैकी झालेले आहेत थालीपीठं आणि मस्त झालेले. चला तर मग या खायला. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.